नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Navnath parayan संबंधातील संपूर्ण माहिती, नियम जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यातील Navnath पारायणाची पद्धत आणि नियम या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. Navnath parayan करण्यासाठी Navnath भक्तिसार हा ग्रंथ महत्त्वाचा आहे. यामध्ये 40 अध्याय आणि 7600 ओव्या आहेत. पण हे parayan स्त्री व पुरुष दोघे देखील करू शकतात. आता पारायणाची वेळ काय असावी? तर पारायणाची वेळ ही तुमच्या सोयीनुसार श्रावण महिन्यात कधीही parayan करू शकता, परंतु गुरुवारी सुरू करणं हे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच सकाळी लवकर उठावे, गोमूत्र टाकून स्नान करावे, सूर्यास अर्घ्य द्यावे, तुळशीस पाणी घालावे, नैमित्तिक देवपूजा करावी आणि मोठ्या मंडळींना नमस्कार करावा. आणि नंतर संकल्प कसा करावा? parayan सुरू करण्यापूर्वी मी अमुक अमुक Navnath भक्तिसार ग्रंथाचं parayan करणार आहे असा संकल्प करावा. आता दिशा कोणती ठरवावी? तर मुख्य मांडणीसाठी वाचकाचे तोंड हे पूर्वेकडे असावे, कारण पूर्व दिशेला सूर्य उगम होतो व ती दिशा ज्ञानाची, तेजाची व शुभतेची मानली जाते. आता पूजेची मांडणी पाहूयात. वाचकासमोर पूर्वेकडून पश्चिमेकडे केली जाते, म्हणजे पूजा समोर असते, वाचकाच्या पाठीशी पश्चिम दिशा असते. जागा शुद्ध करून तयारी करा. सकाळी लवकर उठून स्नान करावे. घरातील पूजास्थळ असेल किंवा हॉल किंवा शांत जागा यासाठी निवडा. त्या जागेचा गंधोदकाने किंवा गंगाजलाने शुद्धीकरण करा. जागेवर झाडू मारून स्वच्छ रांगोळी काढावी. एक पाट, चौरंग किंवा लाकडी आसन घेऊन त्यावर पांढरे किंवा पिवळे वस्त्र अंथरावे. त्यासमोर सुंदर रांगोळी किंवा चौकट काढा. चौकट म्हणजे स्वस्तिक, अष्टदल, ओम इत्यादी. सर्वात प्रथम चौरंगावर कलश स्थापना करावी. चौरंगाच्या ईशान्य कोपऱ्यात उत्तर पूर्व दिशेला कलश स्थापना करावी. कलशात शुद्ध पाणी, कुंकू, अक्षदा, तांदूळ, सुपारी, एक नाणं टाकावे. कलशावर आंब्याची 5 पानं ठेवून त्यावरती नारळ ठेवावा. आता नारळाला कुंकू, अक्षदा या लावाव्यात. आता विड्याची पाने मांडण्याचे स्थान आणि पद्धत हे आता आपण पाहून घेणार आहोत. एक कलशाच्या समोर उजव्या बाजूला आपल्याला एक पाटावर किंवा ताटामध्ये विड्याची 9 पाने एकसंध देठवर ठेवून जिथे देठ आहे तो भाग कलशाच्या दिशेने एका मागोमाग एक सरळ ओळीत ती मांडावीत. विड्याची पाने मांडण्याचे स्थान आणि पद्धती पाहूयात. प्रत्येक पानावर एक सुपारी आणि फूल ठेवा. विड्याच्या प्रत्येक पानावर थोडंसं कुंकू आणि अक्षदा देखील लावा.
एक सुपारी किंवा एखादं फूल, फळ, नाणं यापैकी काहीही ठेवू शकता. त्याला फूल, तुळस, बेलपान देखील व्हावं. आता नवनाथांची नावे म्हणत प्रत्येकाला नमस्कार करायचा आहे. आता त्याच्यावरती 9 सुपाऱ्या स्थापन करतात, ती कशी कराव्यात त्या पाहूयात. शुद्ध पाण्याने स्नान घालून पंचामृताने पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालून 9 सुपाऱ्या तयार करा. चौरंगावर 9 ठिकाणी थोडे तांदूळ आणि त्यावरती पानं व नाणं व नंतर सुपारी ठेवा. प्रत्येक सुपारीला गंध, अक्षदा, फुलं आणि बेलपत्र वाहून खालील मंत्र म्हणून त्या स्थापन कराव्या. पहिली सुपारी आहे तिला ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. दुसरी सुपारी ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः. तिसरी सुपारी ओम श्री चैतन्य चरपटीनाथाय नमः. चौथी सुपारी ओम श्री चैतन्य जालिंदरनाथाय नमः. पाचवी सुपारी ओम श्री चैतन्य कानिपनाथाय नमः. सहावी सुपारी ओम श्री चैतन्य भर्तृहरिनाथाय नमः. सातवी सुपारी ओम श्री चैतन्य रेवणनाथाय नमः. आठवी सुपारी ओम श्री चैतन्य अडबंगनाथाय नमः. नववी सुपारी ओम श्री चैतन्य चौरंगीनाथाय नमः. या पद्धतीने सुपारी या पानावरती स्थापन कराव्या. ग्रंथ आता Navnath भक्तिसार हा ग्रंथ कसा स्थापन करावा? कलशासमोर थोडंसं अंतर ठेवून ग्रंथ पाटावर ठेवा. चौरंगासमोर दुसरा चौरंगा मांडा, त्यावर लाल वस्त्र अंतरावे. श्री Navnath भक्तिसार ग्रंथ ठेवावा. ग्रंथाचं पूजन करावे, फुले व्हावी, चौरंगाभोवती रांगोळी काढावी. त्यासमोर दत्तगुरू किंवा Navnath यांची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. ग्रंथावर कुंकू, अक्षदा, फुलं ही अर्पण करा. वाचकाची आसन मांडणी पाहूया. वाचकाने पूर्वेकडे तोंड करून बसावे. खाली आसन किंवा चटई ही बसायला असावी. पाठ सरळ, संकल्पपूर्वक व एकाग्र चित्ताने बसावे. अन्य पूजा वस्तूंची मांडणी आता पाहूयात. फुलं, हार ही ग्रंथाजवळ असावीत. नैवेद्य कलशासमोर डावीकडे वाचकाच्या उजव्या हाताला हा नैवेद्य दाखवावा. आता दिवे जे आहे, जो दिवा लावणार आहोत तो ग्रंथाच्या समोर म्हणजे दोन्ही बाजूंना असावा. घंटा आणि शंख हे डावीकडे सहज पोहोचेल अशा ठिकाणी असावेत. जलपात्र आणि पंचामृत हे उजव्या बाजूला ठेवावे आणि एक एक सुपारी स्पर्श करून गायत्री मंत्र देखील जप करावा आणि ओम चैतन्य दत्तात्रय नमः हा देखील जप ही पूजा मांडून झाल्यावरती करावा. त्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप करावा व हळुवारपणे श्री Navnath भक्तिसार हा ग्रंथ वाचण्यास प्रारंभ करावा. अगदी शांततेने व एकाग्रतेने वाचन करावे. वाचन झाल्यावर श्री Navnath महाराजांची आरती करावी, सर्वांना प्रसाद द्यावा. आता उद्यापन कसे करावे? parayan पूर्ण झाल्यानंतर Navnath भक्तिसार ग्रंथाचं parayan पूर्ण झाले असा संकल्प सोडून उद्यापन करावे.
उद्यापनाला नैवेद्य काय बनवावा, त्या दिवशीचे जे अध्याय आहेत ते वाचन करून घ्यायचे आहेत आणि त्या दिवशी नैवेद्यासाठी वरण, भात, भाजी, पोळी, कांदा, लसूण न टाकता स्वयंपाक बनवायचा आहे. भाजीमध्ये घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवायची आहे, खीर बनवायची आहे आणि स्पेशली उडदाचे वडे बनवायचे आहेत. आणि हा स्वयंपाक पोथीला महाराजांना दाखवून त्यानंतर आरती करून तुम्हाला जर 9 मुलं मिळाली तर 9 मुलांना तुम्हाला Navnath समजून जेवू घालायचं आहे. 9 मुलं नाही मिळाली तर तुम्ही छोटे छोटे प्लेटमध्ये 9 नैवेद्य वाढा आणि ते या ग्रंथासमोर, या पोथीसमोर दाखवा आणि नंतर ते नैवेद्य तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहे. आता जर तुम्हाला 9 मुलं मिळाली नाही तर, आणि जर तुम्हाला एखादा दुसरा मुलगा मिळाला तरी सुद्धा चालतं, त्याला तुम्ही जेवू घाला. यथाशक्ती जी घडेल ती दक्षिणा कोणत्याही मंदिरामध्ये गुप्त मुक्तपणे दान करा आणि एखाद्या गरजू किंवा गरीब व्यक्तीला त्या दिवशी शिदा द्या किंवा शिदा घेणार कुणी नसेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणतंही मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्ही शिदा अर्पण करू शकता. या पारायणाची सांगता कशी करावी? तर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व पूजा उचलून घ्यावी. ग्रंथ पूजेच्या जागेवर म्हणजे नेहमीच्या जागेवर ठेवावा. ग्रंथ उचलताना अक्षदा वाहून नवनाथांच्या नावांचा जय जयकार करत ग्रंथ उचला. फोटो देवघरात ठेवावा. बाकी सर्व साहित्य पाण्यामध्ये विसर्जित करावे. आता parayan काळात कसे वागावे? parayan काळात कडकडीत ब्रह्मचर्य पाळावे, सत्य बोलावे व संपूर्ण दिवस श्रीदत्त व Navnath यांचे स्मरण करीत आनंदात घालवावा. वाचलेल्या भागातील नाथांच्या लीलांचे स्मरण चिंतन करावे. या काळात शक्यतो जास्तीत जास्त वेळच मौन पाळावे. रोजचे वाचन झाल्यावर श्री गणेश, श्री शिव, श्रीदेवी, श्री दत्त व श्री Navnath यांच्या खड्या आवाजात आरत्या देखील म्हणाव्यात. तसेच त्यांची निवडक स्तोत्रे सुंदर चालीत म्हणावीत. पारायणाचे नियम पाहूयात. ग्रंथाचं वाचन करताना संकल्पाचा स्पष्ट उच्चार केल्याशिवाय parayan किंवा अन्य कोणतेही धार्मिक कृत्य केव्हाही करू नये, कारण त्याचे इष्टफल मिळत नाही असा शास्त्रार्थ आहे. अगदी निष्काम भावनेने parayan करायचं असेल तेव्हाही श्रीनाथ देवता प्रीत्यर्थ किंवा श्री Navnath देवता कृपा प्रीत्यर्थ असं म्हणावे. दुसरे महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हे parayan कधीही मनात करू नये, ते मोठ्याने करावे. त्या योगे घरातील वातावरण शुद्ध बनते, बाधा किंवा पीडा दूर पळतात. फक्त मंत्रजप हा मनातली मनात करावा. नंबर 3, वाचन स्नानोत्तर अंगाला भस्मलेपन करून करावे. भस्म कपाळावर, दोन्ही दंडावर, हृदयावर व गुडघ्यांना लावावा व ते लावताना भस्मलेपनाचा मंत्र अथवा ओम नमः शिवाय एवढेच म्हणावे. नंबर 4, वाचन मनात न करता स्वतःला ऐकू येईल इतक्या मोठ्या आवाजात करावे. यायोगे ध्वनी कंपने निर्माण होऊन वातावरण हे शुद्ध होते. नंबर 5, रोजचे वाचन संपेपर्यंत मध्ये काही बोलू नये. नंबर 6, वाचन पूर्ण एकाग्रतेने व्हावे, तो कथा प्रसंग डोळ्यापुढे उभा राहणे आवश्यक आहे. नंबर 7, 3, 7, 9 दिवसाचं वाचन संपवावे व या काळात देवापुढे अखंड नंदादीप देखील तेवत ठेवावा.
नंबर 8, या काळात खरे तर नेहमीच बोलावे, सात्विकच अन्न सेवन करावे. नंबर 9, कडक ब्रह्मचार्य कायिक, वाचिक व मानसिक या पद्धतीचं पाळावे. नंबर 8, या काळात ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः या मंत्राचा जमेल तितका जप करावा. तसेच एक माळी गुरूंच्या मंत्रांची देखील आवश्यक करावी. नंबर 9, शक्यतो पूर्व वा पश्चिम दिशेस तोंड करूनच बसावे. नंबर 10, या 7 दिवसात शक्यतो चटईवर म्हणजे जमिनीवर वा कांबळी टाकून डाव्या कुशीवर झोपावे. गादीवर झोपू नये, जमिनीवर झोपावे. नंबर 11, दररोज ठराविक वेळी parayan करावे. नंबर 12, parayan शांत व एकाग्रतेने करावे. नंबर 13, parayan करताना कोणतेही विघ्न येणार नाही याची देखील काळजी घ्यावी. बघा, तुमच्या नियमाटीपेक्षा तुमची सेवा महत्त्वाची आहे. नियमाटीला घाबरायचं नाही, सेवा महत्त्वाची आहे. parayan काळात काय खावे व काय खाऊ नये? तर बघा, parayan काळामध्ये तुम्ही सगळे भाजी चपाती खाऊ शकता, फक्त कांदा लसूण वर्ज्य आहे. मांसाहार घरातही झाला नाही पाहिजे, तुम्ही पण करायचा नाहीये. तसे दूध चपाती परान्न वर्ज्य आहे. कोणाच्या घरचं पाणी सुद्धा प्यायचं नाही. जेव्हा तुम्ही Navnath ग्रंथाचं parayan करता तर गुरुचरित्रासारखेच नियम आहेत. तसेच कडधान्य वर्ज्य आहे, पण तुम्ही शेंगदाणे खाऊ शकता का, भगर खाऊ शकता का? तर खाऊ शकता, कारण ते उपवासाचे पदार्थ आहेत. आता Navnath parayan कसे करावे त्याची पद्धती, कोणत्या दिवशी किती अध्याय वाचावेत हे पाहूयात. पहिली पद्धत आहे चक्री पद्धत. रोज एक अध्याय वाचावा, 40 दिवसात 40 अध्याय पूर्ण करा. दुसरी पद्धत आहे 3 दिवसीय parayan. पहिल्या दिवशी अध्याय 1 ते 13, दुसऱ्या दिवशी अध्याय 14 ते 26 वाचा, तिसऱ्या दिवशी अध्याय 27 ते 40 वाचा. आता समाप्ती आणि उद्यापन विधी त्यानंतर करावा. आता 7 दिवसाचे parayan असेल तर ते कसे करावे? तर बघा, पहिल्या दिवशी अध्याय 1 ते 6 याच्यामध्ये ओवी संख्या आहेत 809. दुसऱ्या दिवशी तुम्ही अध्याय 7 ते 12 वाचू शकता, त्याच्यामध्ये ओव्या आहेत 9 ते 24. तिसऱ्या दिवशी अध्याय 13 ते 18 याच्यामध्ये ओव्या 905. चौथ्या दिवशी अध्याय 19 ते 24 पर्यंत वाचावा, याच्यामध्ये ओव्या 963. पाचव्या दिवशी अध्याय 25 ते 30 पर्यंत वाचावा, ओव्या आहेत 963. सहाव्या दिवशी अध्याय 31 ते 36 पर्यंत वाचा, ओव्या आहेत 1086. सातव्या दिवशी अध्याय 37 ते 40 याच्यामध्ये ओव्या आहेत 695. आता 9 दिवसाचे Navnath parayan कसं करायचं ते पण जाणून घेऊयात. पहिल्या दिवशी अध्याय 1 ते 6 हे आहेत, दुसऱ्या दिवशी अध्याय 7 ते 11 आहेत, तिसऱ्या दिवशी अध्याय 12 ते 16 आहेत, चौथ्या दिवशी अध्याय 17 ते 21, पाचव्या दिवशी अध्याय 22 ते 26, सहाव्या दिवशी अध्याय 27 ते 31 आणि सातव्या दिवशी अध्याय आहेत 32 ते 35. आठव्या दिवशी अध्याय आहेत 36 ते 38 पर्यंत आणि नवव्या दिवशी अध्याय आहेत 39 ते 40 पर्यंत. तर कुठलाही महिना असो, तुम्ही नित्यसेवेमध्ये रोज एक एक अध्याय पठण करू शकता. ज्या घरात Navnath पारायण पठण होतं तिथे कधीच भूत प्रेत पिशाच बाधा दरिद्री संकट कधीच येत नाही. Navnath महाराजांची कृपा ज्याच्यावर असते ना त्याला आयुष्यात कधीच कशाची कमी पडत नाही, यात काही शंका नाही. तर नक्कीच ही तुम्ही सेवा तुम्ही कराल, मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करते. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.